नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. ज्यांनी घडविले अशा शिष्यांनी आपल्या गुरुचा केला हृदयस्पर्शी सत्कार. दिग्रसच्या कन्हैया हॉलमध्ये गुरु व शिष्यांची हृदयस्पर्शी भेट. ॲडव्होकेट सुभाषराव हटकर यांचा सपत्नीक झाला सत्कार. सिव्हिल जजेस, पोलीस प्रॉसिक्युटर, जिल्हा ग्राहक मंचाचे अध्यक्ष, महाराष्ट्र शासनाचे विधी अधिकारी, विविध क्षेत्रामध्ये कायद्याच्या क्षेत्रात निष्णांत वकील घडविणारा अवलिया ॲडव्होकेट सुभाषराव हटकर व त्यांच्या पत्नी शीतलताई हटकर यांचा हृदयस्पर्शी सत्कार गुरु दक्षिणा म्हणून ज्या त्यांच्या शिष्यांनी दिग्रस येथील कन्हैया हॉल येथे काल दिनांक अकरा मे रोजी केला. मनोज चव्हाण, महानगर दंडाधिकारी, मुंबई. सतीश सप्रे, अध्यक्ष, जिल्हा ग्राहक आयोग, नागपूर व भंडारा. मिलिंद राऊत, सहाय्यक संचालक, अभियोक्ता कक्ष, मुंबई. उमेश पवार, मुख्य विधी अधिकारी, महाराष्ट्र शासन, कामगार, उद्योग, आरोग्य व औषधी निर्माण विभाग. विनोद वानखडे, सहाय्यक सह सरकारी वकील. किशोर मुळे, सहाय्यक सरकारी वकील. रवी गावंडे, सहाय्यक सरकारी वकील. ॲडव्होकेट प्रवीण ढाले, दिग्रसच्या नॅशनलाइज बँकेचे व अर्बन बँकेचे विधी सल्लागार. ॲडव्होकेट अमोल सोळंके, विविध बँकेचे सल्लागार व नगर परिषद दिग्रस व नगर परिषद नेरच्या पॅनलवर नियुक्ती. ॲडव्होकेट गोपाल डहाके, भूसंपादन मामल्यातील निष्णांत वकील व दारव्हा वकील संघाचे अध्यक्ष. ॲडव्होकेट श्याम राठोड, मानोरा वकील संघाचे अध्यक्ष व इतर आठ अशी ज्युनियर वकील या सर्व शिष्यांनी आपल्या परिवारासह गुरुदक्षिणा म्हणून ॲडव्होकेट सुभाषराव हटकर व त्यांच्या पत्नी यांचा हृदयस्पर्शी सत्कार केला. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीण ढाले व ॲडव्होकेट अमोल सोळंके यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.